नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण पाहणार आहे ABC ID कसा काढायचा. हा जो ABC ID आहे, हा ABC ID Savitribai Phule Pune विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म भरताना उपयुक्त असतो. तो असल्याशिवाय परीक्षा फॉर्म भरला जात नाही. तर त्यासाठी हा ABC ID आपण कसा काढायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यासाठी आपण आपल्या मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करावं लागेल आणि त्यानंतर आपण हा ABC ID आपण स्वतः काढू शकता आणि त्यासाठीची प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये असलेलं Play Store जे आहे त्या Play Storeवरती जायचं आहे. Play Storeवरती गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्चमध्ये सर्च करायचे. ज्या पद्धतीने मी इथं तुम्हाला सर्च करून दाखवते तेच नाव तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे, DigiLocker. DigiLocker सर्च केल्याच्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता इथं हे ॲप्लिकेशन मी इन्स्टॉल केलेलं आहे आणि त्यामुळं माझ्याकडे इथं ओपनचा ऑप्शन दिसतोय. हे ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारचा इंटरफेस येईल, म्हणजे असं दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला ओपनचा पर्याय आहे, याच्यावरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ओपनच्या पर्यायावर क्लिक केल्यानंतर थोडंसं ॲप्लिकेशन लोडिंग घेते आणि त्यानंतर तुम्हाला इथं या ॲप्लिकेशनची भाषा निवडायची. इथं तुम्ही कोणतीही एक भाषा निवडू शकता. मी इथं इंग्लिश निवडतोय आणि त्यानंतर खाली निळ्या रंगामध्ये आहे बघा कंटिन्यू इन इंग्लिश या पर्यायावरती नंतर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे ऑप्शन दिसतील. इथं तुम्हाला माहिती वगैरे दिलेली आहे. तर या ठिकाणी स्किप खाली एक ऑप्शन आहे आणि त्यानंतर नेक्स्ट नावाचा पर्याय आहे. तर या ठिकाणी मी नेक्स्टवरती क्लिक करतोय. त्यानंतर पुन्हा एकदा नेक्स्टवरती क्लिक करा. त्यानंतर let's go हा जो पर्याय आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारचा इंटरफेस येईल. त्यानंतर गेट स्टार्टेडचा हा जो खाली शेवटचा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करतोय. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचं जर अकाउंट असेल DigiLockerचा तर तुम्ही साइन इन करू शकता किंवा आता आपण या ठिकाणी पाहणार आहे क्रिएट अकाउंट, म्हणजे आपलं अकाउंट क्रिएट कसं करायचं. तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आधार कार्डवरती जसं नाव आहे तुमचं आधार कार्ड तुमच्या जवळ ठेवा. जसं तुमचं आधार कार्डवरती नाव असेल तेच नाव इथं तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. चुकीचं नाव टाकलं तर तुमचा ABC ID एकदा क्रिएट झाल्यानंतर पुन्हा त्यात बदल करता येणार नाही, त्यामुळं काळजीपूर्वक ही गोष्ट करा. इथं मी जसं नाव आहे तसं टाकून घेतोय. त्यानंतर तुमची जी काही आधार कार्डवरती असणारी डेट ऑफ बर्थ, जर आधार कार्डवरती डेट तुमची चुकीची असेल किंवा जन्मतारीख जी आहे आधार कार्डवरची तर ती जर तुमची चुकीची असेल आणि तुमच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जी जन्मतारीख असेल तर अशा वेळेला तुम्ही काय केलं पाहिजे, तर शक्यतो त्यावेळेला तुम्ही तुमचं आधार कार्ड जे आहे ते अपडेट करून घ्या आणि आधार कार्डवरची जन्मतारीख आणि तुमच्या दाखल्यावरची असणारी जन्मतारीख एकच करून घ्या आणि त्यानंतर मग तुम्ही हा ABC ID काढा. आधार कार्डवरती जन्मतारीख वेगळी असेल आणि तुमच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती जन्मतारीख वेगळी जर असेल तर तुम्ही ABC ID लगेच क्रिएट करू नका. अगोदर तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या. आधार कार्डवरती तुमची जी काही खरी जन्मतारीख आहे, जी तुमच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर आहे, तीच जन्मतारीख या ठिकाणी अपडेट करून झाल्यानंतर मग त्यानंतर पुढे तुम्ही ABC ID काढायला घ्या. तर आता या ठिकाणी मी आधार कार्डवरती जी जन्मतारीख आहे ती या ठिकाणी मी टाकून घेते. त्यानंतर इथं तुम्हाला अशा पद्धतीने वर्ष सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मॅन्युअली वर्ष सिलेक्ट करायचं आहे. तुमचं जे वर्ष असेल ते इथं तुम्हाला टाकायचं आहे. तर 1 डिसेंबर 1998. त्यानंतर तुम्ही मेल म्हणजे पुरुष असाल तर या ठिकाणी मेलवरती क्लिक करा, स्त्री असाल तर फिमेलवरती क्लिक करा. एका विद्यार्थिनीचं अकाउंट मी या ठिकाणी क्रिएट करत आहे, त्यामुळे मी फिमेलवरती क्लिक करतोय. आणि त्यानंतर आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर इथे टाकताना अगदी बरोबर टाका, चुकीचा टाकू नका. आणि मोबाईल नंबर तुमचा आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो मोबाईल नंबर इथं टाका. आणि त्यानंतर तुमच्याकडे स्वतःचा ईमेल ID असेल तर टाकू शकता, अन्यथा तुम्ही स्किप करू शकता, म्हणजे तुम्हाला इथं टाकला नाही तरी चालेल. आता मी आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर टाकला आहे, त्याच्यावरती OTP येणार आहे, त्याच्यामुळे आपल्या जवळ असला पाहिजे. त्यानंतर खाली तुम्हाला सेट 6 डिजिट सिक्युरिटी पिन, तर इथं तुम्हाला पिन नंबर टाकायचा आहे जो तुम्हाला सिक्युरिटीच्या दृष्टीने महत्त्वाचा असेल. या ठिकाणी लक्षात पण राहील आणि तो लक्षात ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तो भविष्यकाळासाठी तुम्हाला उपयोगी पडेल. तुम्ही पाहिजे तर तुमची जन्मतारीख वगैरे टाकू शकता. त्यानंतर इथं सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर आहे जो आता आपण टाकला होता त्याच्यावरती एक OTP जातो. तो OTP आल्यानंतर तो इथं टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सबमिट ऑप्शन क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर असेल तो आधार नंबर इथं टाकायचा आहे. आधार नंबर व्यवस्थित बघून टाका. आधार नंबर जो आहे तो टाकतोय. नंतर इथं नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती पुन्हा एकदा OTP जातो. या ठिकाणी मला OTP आलेला आहे, तो टाकून घेतोय मी आणि त्यानंतर सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यासाठी एकच मिनटं असतो, त्याच्यामुळं मोबाईल शक्यतो आपल्या जवळ ठेवा. अकाउंट ऑलरेडी एक्झिट असं जर दाखवलं तर समजायचं आपलं अकाउंट अगोदरच या ठिकाणी तयार केलेलं होतं. मग त्यानंतर आता इथं साइन इनचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही आता अकाउंट क्रिएट करताना टाकलेला होता तो मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे.
त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला या ठिकाणी <clears throat> अशा पद्धतीने तुमचं जर आधारला 2-3 विद्यार्थ्यांचे मोबाईल नंबर समजा सेमच असतील, समजा दोघं भावंड असतील, एकाच घरातले असतील, तर अशा वेळेला कदाचित आधारला एकच मोबाईल नंबर जर लिंक असेल तर इथं तुम्हाला पहिले जे काही सुरुवातीची नावं आहेत, आता इथं JI दिलं आहे आणि BH दिलं आहे, इथं जिजाचं करतोय मी आणि त्यामुळे इथं पासवर्ड वगैरे जो आहे तर इथं मी टाकून घेतोय. त्यानंतर इथं OTP वगैरे सेंड झाला आहे आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर, तो नंबर या ठिकाणी मी टाकतोय आणि त्यानंतर इथं सबमिट पर्यायावरती क्लिक करतोय. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारचा इंटरफेस येतो आणि इथं तुम्ही लॉग इन या ठिकाणी सक्सेसफुली झालेला असता. इथं तुमचं जे काही नाव आहे welcome जिजा तुकाराम भागडे अशा प्रकारचं नाव या ठिकाणी आलेलं आहे. मग इथं तुम्हाला खाली अनेक प्रकारचे पर्याय दिसतील. सर्चचा ऑप्शन आहे बघा खाली होमच्या शेजारीच, होम टॅब आहे त्याच्या शेजारीच आहे. करायचं आहे सर्च करताना मी जे या ठिकाणी दाखवतोय इथं तुम्हाला तेच सर्च करायचं आहे, ABC अशा पद्धतीने सर्च केलं की त्यानंतर पहिलाच पर्याय देते इथं दिसतोय अपार, त्यालाच ऑब्लिक आहे ABC ID card. याच्यावर काय करायचं, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमची डिटेल, इथं तुमचं नाव जे आहे ते मॅन्युअली येईल, त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ बरोबर येईल, त्यानंतर तुमचं जेंडर म्हणजे तुम्ही मेल आहात फिमेल आहात ते सगळं इथे या ठिकाणी दिसेल. त्यानंतर FYला प्रवेश कधी घेतला आहे ते वर्ष इथं निवडायचं. आता तुमचं ह्याच वर्षी जर ॲडमिशन असेल तर तुम्ही 2024 निवडा. त्यानंतर आयडेंटिटी टाईप इथं तुम्हाला दिलं आहे सिलेक्ट आयडेंटिटी टाईप, तर इथं तुम्हाला काय करायचं आहे न्यू ॲडमिशन. जर तुम्ही FYला असाल तर तुम्ही न्यू ॲडमिशन म्हणा आणि न्यू ॲडमिशन, त्यानंतर पुन्हा सिलेक्ट अकॅडमिक किंवा ॲडमिशन इयर, इथं तुम्हाला ॲडमिशन इयर सिलेक्ट करायचं आहे. आयडेंटिटी टाईपमध्ये इथं काय करायचं आहे न्यू ॲडमिशन करायचं आहे आणि त्यानंतर आयडेंटिटी व्हॅल्यू, तर इथं तुम्हाला काय करायचं आहे तुमचा जो आधार नंबर आहे आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकू शकता, तुमचा मोबाईल नंबर टाकू शकता. अशा पद्धतीने कुठलाही एक पर्याय तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. तर या ठिकाणी मी टाकतोय आधार नंबर. खाली आयडेंटिटी व्हॅल्यू इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाका, तुमचा मोबाईल नंबर टाकू शकता, तुम्हाला जो नंबर इथे टाकायचा आहे तो टाकू शकता. आणि त्यानंतर खाली आहे सिलेक्ट इन्स्टिट्यूशन नेम, तर इथं तुम्हाला काय करायचं आहे याच्यावर टिक करायचं आहे आणि त्यानंतर वरती इथे बघा भिंगाचं चिन्ह दिसतंय किंवा सर्चचं ऑप्शन दिसतंय, इथं तुम्हाला काय करायचं सर्च करायचं आहे. मी जे सर्च करतो तेच करा.
सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी, म्हणजे ही आपली युनिव्हर्सिटी आहे. आणि त्यानंतर गेट डॉक्युमेंटवरती काय करायचं, आपल्याला क्लिक करायचं आहे. गेट डॉक्युमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुमचा इथं जो काही अपार ID आहे किंवा त्यालाच आपण ABC ID म्हणतो, तर ते या ठिकाणी फेचिंग होतं आहे. म्हणजे थोडक्यात आता आपला ID थोड्याच वेळात या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी बघा, अशा पद्धतीने आपला जो काही ABC ID आहे, academic bank of credit, तर अशा पद्धतीने आपण हा आपला ABC ID काढू शकता. आणि हा ABC ID तुम्हाला परीक्षा फॉर्म भरताना हा जो ABC ID number आहे तर हा या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहे. तर अशा पद्धतीने आपण ABC ID काढू शकता. तुम्हाला काही अडचण असेल तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, त्यानंतर तुम्हाला लगेच त्याचा रिप्लाय दिला जाईल. किंवा जर काही अडचण असेल तर आपल्या महाविद्यालयाशी आपण संपर्क साधा. हा जो ABC ID आहे हा व्यवस्थितरित्या तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुमच्या वहीमध्ये देखील लिहून ठेवा, जेणेकरून परीक्षा फॉर्म भरताना हा ABC ID तुम्हाला टाकता येईल. अशा पद्धतीने तुमचा ABC ID आपण या ठिकाणी काढलेला आहे.